शेतकऱ्यांसाठी 7 सर्वात मोठे निर्णय 6 जुलैपासून लागू. आज वार शनिवार. चला पाहूया पहिली अपडेट. तूर खरेदीसाठी शासनाने दर निश्चित केला असून यापेक्षा कमी दरात तूर खरेदी करणाऱ्यावर कारवाई केली जाईल. शेतकऱ्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही, असे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ही आहे 2 नंबरची अपडेट. महा IT कडून राज्यातील 26 जिल्ह्यांच्या 153 तालुक्यातील 12,513 ग्रामपंचायतींना फायबर ऑप्टिकल केबल नेटवर्कच्या हायस्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटीचे काम पारदर्शकतेने करण्यात येत आहे. महानेटचे हे काम गतीने पूर्ण करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे आणि नेटवर्क सुविधा फास्ट होणार आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. महसूल मंडळ स्तरावर कार्यरत असलेले हवामान केंद्र आता गाव पातळीपर्यंत नेण्यात येणार आहे. 10,000 गावामध्ये मदत व पुनर्वसन कृषी विभाग व केंद्र शासनाच्या माध्यमातून हवामान केंद्राची उभारणी करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण 2023 अंतर्गत निर्यातीभिमुख पायाभूत सुविधा विकास कार्यक्रमांतर्गत कांदा प्रक्रियेवर आधारित प्रकल्प प्रस्ताव प्राप्त झाले असून त्या संदर्भात पुढील कारवाई उद्योग विभागामार्फत सुरू असल्याची माहिती पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलेली आहे. आता पुढची अपडेट पाहूया. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी ऊस रसापासून इथेनॉल निर्मितीस परवानगीचे धोरण केंद्राने कायम ठेवावे व इथेनॉलचा दर 31 वरून 42 रुपयापर्यंत वाढवण्यात यावा, या मागणीसाठी या महिन्यात केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची भेट घेतली जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये म्हटलेलं आहे. आता ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पीक विमा योजनेला पर्याय शोधण्यासाठी कृषी आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास समिती स्थापन केली जाईल. ही समिती इतर राज्यांमधील आणि पीक विमा योजना नसलेल्या राज्यामधील शेतकऱ्यांना नुकसानीबाबत कसा लाभ दिला जातो याचा अभ्यास करून शासनास अहवाल सादर केला जाईल असं या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. आता पुढची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी तहसीलदार, तलाठी, पर्यवेक्षिका, वार्ड अधिकारी या सर्व घटकांची मदत घेण्याच्या सूचना महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत संबंधितांना दिलेल्या आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 7 ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब करा.